Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही बर्फी अगदी पाच मिनिटामध्ये अगदी होते आणि ते पण बिना गॅस. अशी खूप छान हेल्दी आहे, अगदी सगळेजण अगदी आवडीने खातील. आता सणावार सणवार आला की आपण ही अशा प्रकारची बर्फी झटपट अगदी बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण ही बर्फी कशी बनवायची आहे ते. आज आपण अगदी हेल्दी पाच मिनिटात विदाऊट गॅस आपण एक बर्फीचा प्रकार बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही पंढरपुरी डाळ आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होते. ती मी एक कप घेतलेली आहे. आता ह्याच कपाच्या मेजरमेंटने आपण बाकीचं साहित्य पण घेणार आहोत. आता ही आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्सचे पण आपण तुकडे करून घातलेले आहे. आता आपण हे ब्लेंड करूया. आपण ह्याची अगदी छान अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता हे पंढरपुरी डाळ ही हेल्दी आहेच, त्याच्यासाठी आपल्याला अजून हेल्दी आपल्याला ही बर्फी बनवायची आहे. तर आपण साखरेच्या ऐवजी गूळ वापरणार आहोत. अर्धा कप मी गूळ घातलेला आहे. हा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ पण आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. हा मी ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. थोडंसं मिक्स करूया. गूळ आपण मिक्स केलेला आहे. वेलची पावडर घालूया. एक टीस्पून घेतलेला आहे मी. आता वेलची पावडर पण आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून साजूक तूप घालूया. ते पण मिक्स करूया. साजूक तूप पण मिक्स केलेलं आहे. आता हे परत आपण ब्लेंड करून घेऊया. त्या अगोदर आपण बर्फी बनवण्यासाठी मी हा एक चौकोनी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बटर पेपर घातलेला आहे त्या चौकोन त्याच्याच मापाचा. थोडेसे आपण हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत. आता ते डब्यामध्ये घालूया. ड्रायफ्रूट्स आपण बटर पेपरवरती घातलेले आहेत. थोड्याशा मी गुलाबाच्या पाकळ्या पण घातल्या आहेत, म्हणजे खूप छान त्याचा सुगंध पण येईल आणि आकर्षक पण दिसेल. आता आपण हे ब्लेंड करूया. आपण हे छान ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. हे थोडंसं अजून कोरडं आहे. तर आपल्याला पाहिजे असेल आणि ही जर बर्फी आपल्याला जास्त दिवस टिकवून घ्यायची असेल तर आपण अजून ह्याच्यामध्ये थोडं तूप घालून हे मळून घेऊ शकतो. किंवा आपण दूध घातलं तर ती तरी पण ही दोन तीन दिवस ही छान राहते अगदी. तर मग मी एक टेबलस्पून आधी दूध घालणार आहे आणि मळून घेणार आहे.
आपण साधारणपणे दोन टेबलस्पून दूध घातलेलं आहे. आता हे आणि हे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण जे प्लास्टिकच्या डब्यामध्ये बटर पेपर लावलेला आहे त्याच्यावरती घालायचं आहे. आपण मिश्रण हे असं पसरवून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साह्याने आपण ते सारख एकसारखं असं लेवल करून घेऊया. सगळीकडे अगदी एकसारखं पसरवून लेवल करून घेऊया. चमच्याच्या साह्याने आपण असं एकसारखं करून घेतलेलं आहे सगळीकडे, बघू शकता आपण. अजून आपण व्यवस्थित करूया. हे एकसारखं आता पसरवून घेतलेलं आहे. झाकण लावूया आणि एक तास आपण हे असंच बाजूला सेट करायला ठेवायचं आहे. आता आपली बर्फी छान सेट झालेली आहे. आता ह्याच्यामधनं काढून घेऊया. काढलेली आहे. आता आपण ह्याच्यावरचा बटर पेपर काढून घेऊया. वाव, ही बघा आपली किती सुंदर झालेली आहे बर्फी. आता ही कट करूया आपण. आता ही कट करूया. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे अगदी. आता श्रावण महिना पण चालू होत आहे, तर रोज आपल्याला देवासाठी काही ना काहीतरी गोड बनवायचं आहे. तर ही बर्फी अगदी पाच मिनिटांमध्ये आपण बनवू शकता आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. हे बघा आपली ही बर्फी इतकी सुंदर झालेली आहे, आपण बघू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.